मित्रांनो, तुम्ही तुमचे व्हिडिओज कोणत्या टाइमला अपलोड करता हे खूप महत्त्वाचं ठरतं की तुमचे जे व्हिडिओज आहेत ते व्हायरल जाणार की नाहीत. तर या फॅक्टबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. तर एक योग्य टाइम असतो व्हिडिओज अपलोड करण्याचा. तुम्ही जर का त्या टाइममध्ये तुमचे व्हिडिओज अपलोड केले तर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती भरभरून व्ह्यूज येण्याचे जे चान्सेस असतात ते वाढतात आणि तुमचे जे व्हिडिओज आहेत ते व्हायरल जातात. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे एका योग्य टाइममध्ये तुमचे जे व्हिडिओज आहेत ते अपलोड करणं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की व्हिडिओ अपलोड करण्याचा एक परफेक्ट टाइम कोणता आहे आणि तुम्ही तुमचे व्हिडिओज कोणत्या टाइमला अपलोड केले पाहिजे, सोबतच तुमचे ऑडियन्स कोणत्या टाइमला ऍक्टिव्ह असतात, हे सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. सोबतच मी तुम्हाला एक प्रॅक्टिकली उदाहरण सुद्धा देणार आहे आणि टाइम एवढा मॅटर का करते हे सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमधून समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला mobile tips, YouTube updates, rules and regulation, पॉलिसीमध्ये झालेले बदल, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन updates video time to time बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. खूप सारे क्रिएटर्स म्हणतात की व्हिडिओचा कॉन्टेंट जर का चांगला असेल तर व्हिडिओला भरभरून व्ह्यूज येतात. हो, बरोबर आहे, परंतु आधी त्या कॉन्टेंटला लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. तर व्हिडिओ अपलोड केल्यापासून सुरुवातीचे जे दोन तास असतात ते खूप महत्वाचे असतात. तर सुरुवातीच्या दोन तासामध्ये किती व्ह्यूज आले, सुरुवातीच्या दोन तासांमध्ये किती लोकांनी लाईक केलेला आहे, किती लोकांनी कमेंट केलेली आहे, किती लोकांनी सबस्क्राईब केलेला आहे, किती लोकांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे, हे सगळं काही YouTube watch करत असते. YouTube सगळं काही हे चेक करत असतो. सुरुवातीच्या दोन तासामध्ये व्हिडिओला जर का चांगला परफॉर्मन्स नाही मिळाला तर YouTube असं गृहीत धरतं की क्रिएटरने जो व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ लोकांना आवडत नाहीये आणि त्या व्हिडिओचा कॉन्टेंट जो आहे तो चांगला नाही आहे. त्यामुळे YouTube काय करतं, अशा व्हिडिओना पुश करणं थांबवतं. तर खूप महत्वाचं असतं की योग्य टाइमला आपला जो व्हिडिओ आहे तो अपलोड करणं. तर पहा मित्रांनो, तुमच्या जर का व्हाईट स्टुडिओमध्ये जांभळ्या कलरचा जो टायमिंग चार्ट आहे तो जर का दिसत असेल, त्याचं जर का तुम्हाला अनालिसिस करून तुमचे ऑडियन्स कधी ऍक्टिव्ह असतात ते जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पहा, तर चार प्रकारचे आपल्याला कलर दिसत असतात. एक पहिला असते लाईट जांभळा, दुसरा असते मीडियम जांभळा, तिसरा असते डार्क जांभळा आणि चौथा असते डार्केस्ट जांभळा. तर पहा, सपोज सोमवारी तुमचे जे ऑडियन्स आहेत ते तीन पी एम ला लाईट ऍक्टिव्ह असतात, पाच पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहेत ते मीडियम ऍक्टिव्ह असतात, सात पी एम ला जर का तुमचे जे ऑडियन्स आहेत ते जर का डार्क ऍक्टिव्ह असणार आणि आठ पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहे ते डार्केस्ट ऍक्टिव्ह असणार, दहा पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहे ते मीडियम ऍक्टिव्ह असणार. तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती का, जेव्हा तुमचे ऑडियन्स जे आहेत ते डार्क ऍक्टिव्ह असणार किंवा डार्केस्ट ऍक्टिव्ह असणार तर तुम्हाला त्या वेळेमध्ये तुमचे जे व्हिडिओ आहे ते अपलोड करायचे आहे. सपोज सात पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहे ते डार्क ऍक्टिव्ह आहेत आणि आठ पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहे ते डार्केस्ट ऍक्टिव्ह आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे माहितीये का, सात ते आठ या दरम्यानमध्ये तुमचे जे व्हिडिओज आहेत ते अपलोड करायचे आहे आणि सात ते आठ मध्ये नाही तर तुम्हाला अर्धा तास आधीच तुमचा जो व्हिडिओ आहे तो अपलोड करायचा आहे, कारण की अपलोडिंगसाठी टाइम लागत असतो.
तर तसंच मंगळवारचं पहा, सपोज चार पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहेत ते लाईट ऍक्टिव्ह आहेत, सहा पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहेत ते मीडियम ऍक्टिव्ह आहेत आणि आठ पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहेत ते डार्क ऍक्टिव्ह आहेत आणि नऊ पी एम ला तुमचे जे ऑडियन्स आहेत ते डार्क ऍक्टिव्ह आहेत. तर तुम्हाला जेव्हा जेव्हा तुमचे जे ऑडियन्स आहेत ते डार्क ऍक्टिव्ह असतात तेव्हा तुमचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर यावरून आपल्याला हे समजतं की जेव्हा जांभळ्या रंगाचा जो बार आहे तो लाईट आणि मीडियम दाखवतो तेव्हा आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे नसतात आणि जेव्हा आपला जो ड-, जांभळ्या कलरचा जो बार आहे तो डार्क आणि डार्केस्ट दाखवतो तेव्हा आपले जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला अपलोड करायचे असतात. तर आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आधी जर का आपल्या Vaishnavi Shinde tech channel subscribe नसेल केलं तर आता सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.